नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी आपणास कांदा वापरून केळ्याची भजी करून दाखवणार आहे. आपण केळीची कापा बघतो, केळीची भाजी बघतो, केळीची वेगळ्या प्रकारे भजी बघतो. आता ही मी कांदा वापरून भजी करून दाखवणार आहे. त्यासाठी आधी ही मी पहिली केळी सोलून घेते. जास्त केळी नाही, दोन तीन केळीची केली तरी ती भजी भरपूर होऊन जाते. तर आता मी ह्यातली दोन किंवा तीन केळी सोलून घेते. हे बघा, अशा प्रकारे मी आता ही या केळ्याची ना अशा प्रकारे आपण सर्व साल काढून घ्यायची, अखंड केळ्याची साल काढायची. आता ही मी सर्व साल काढून घेते अशा प्रकारे. आणि केळ्याची साल काढून झाल्याच्या नंतर आपल्याला ही अख्खी केळी पाण्यामध्ये आधी घालायची आहे, नंतर बाकीची पुढची प्रक्रिया करायची आहे. आता ही मी साल काढून घेते. हे बघा, छान असं आपण आता ही केळीची सालं काढून घेतली आहे आणि ही पाण्यात ठेवले जेणेकरून जास्त अशी केळी ही आपली रापली जात नाही, म्हणजे काळी पडत नाही. आता आपण ही किसून घेऊया किसणीवरती. बघा, आता ही किसून घ्यायची आपल्याला. किसून घेतल्यावर लगेचच आपल्याला ही पाण्यामध्ये घालायची आहे, नाहीतर ती काळी पडणार. आता आपण केळ्याची साल काढल्यावर कसं हे केलं आहे. आता मी ही अशा प्रकारे सर्व केळी किसून घेते आणि मग पाण्यामध्ये घालूया आपण. आता ही मी किसून घेते. हे बघा, अशा प्रकारे अशा प्रकारे हा किस आला पाहिजे. हे बघा, हे बघा, आता मी ही सर्व केळी किसून पाण्यामध्ये ठेवून दोन तीन पाण्याने परत स्वच्छ धुतली. आता आपण करायला घेऊया. आता हे बघा, ह्या भांड्यामध्ये आपल्याला हे केळीचं जे आपण जो किस केलेला आहे तो घट्ट अगदी पिळून घ्यायचा. हे बघा, हे घट्ट पाण्यामधून पिळून घेतलाय आणि लगेच आपल्याला असा हा विस्कून घ्यायचा आहे. आता मी बाकीच्या सर्व असा पाण्यातून काढून विस्कून घेते. हे बघा, आता हे केळ्याचं सर्व विस्कून झालेलं आहे. आता आपल्याला त्यामध्ये हे मी दोन कांदे घेतलेले आहेत, ते उभे कापून घेतले, ते घालून घ्यायचे. त्याच्यानंतर हा ओवा घेतला आहे, तो मी बघा एक चमचा जायसर ओवा घेतला आहे, तो घालून घ्यायचा. जरा असं हातावरती असं मळून मळून घ्यायचं जरा. हे बघा, चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि जे मी आलं आहे ना ते सालासकट व्यवस्थित धुवून घेतलं आहे. असं घेतलं ना का भजीला छान अशी चव येते, त्यामुळे सालासकट घ्यायचं भजी करत असताना. आणि या चार मिरच्या आणि एवढा एवढा तुकडा मी आल्याचा घेतलेला आहे.
हे बघा, छान अशी भजीला आपल्याला टेस्ट येण्यासाठी अजून मी यामध्ये कसुरी मेथी घेतलेली आहे. ती बघा, ही छोटी वाटी कसुरी मेथी घेतलेली आहे. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आपल्याला किती करतो आपल्याला अंदाज असतो, आपण त्यामुळे चवीनुसार घेतलं आहे. थोडंसं हिंग घालून घ्यायचं. केळ्याची भजी करताना हिंग चांगलं लागतं. आता हे सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचं. हे सर्व एकजीव करून घेते, नंतर आपल्याला पिठं वगैरे घालायचे. सर्व एकजीव करून घेते मी. हे बघा, सर्व आपलं एकजीव झालं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये तांदळाचं पीठ, तांदळाच्या पिठाने भजीला कुरकुरीतपणा येतो आणि तेलाचं गरमवालं मोहन घालायचं, त्याने पण कुरकुरीतपणा येतो. आणि आपल्याला थोडंसं चण्याचं पीठ घालून घ्यायचं आहे. जास्त चण्याचं पीठ घालायचं नाही, भजी कुरकुरीत होणार नाही. चण्याचं पीठ थोडंच वापरायचं. आता मी हे सर्व एकजीव करून घेते हाताने. हे बघा, यामध्ये आपण सर्व पीठ एकजीव करून घेतलं आहे आणि मूठभर जायसारखी कोथिंबीर ती आपण कापून घेतली आहे, ती पण ह्यामध्ये अशी नंतर घालायची. सर्व एकजीव करून झाल्याच्या नंतर आता मी थोडं तेल गरम करून घेते. भजीला जे गरम करणार आहे ते ह्यामध्ये मग घालून घेऊया आपण. हे बघा, आता आपण हे तेल गरम केलं आहे, यामध्ये घालून घेऊया आणि व्यवस्थित आता एकजीव करून घेऊया. हे बघा, आता आपल्याला हे सर्व एकजीव करून घेऊया. तेल घालून झाल्यावर छान अशी कुरकुरीत होतात भजी आणि खूप छान लागतात. आपण कस्तुरी मे कसुरी जी मेथी असते ती टाकल्यामुळे अजून ह्या आपल्या भजीला चव येते. चला आता आपण ही भजी करायला घेऊया. हे बघा, आता आपलं हे तेल तापलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला ही भजी घालून घ्यायची. छोटी मोठी तुम्हाला काय घालायची त्यानुसार ही घालून घ्यायची. आता ही मी अशी या प्रकारे यामध्ये भजी सोडते. आणि तेल तापल्याच्या नंतर थोडं जरा गॅस मग हे करायचं, नाहीतर ती भजी करपून जाते. जरासा बारीक करून घ्यायचा. हे बघा, मी कमी पिठामध्ये ही क-, केळीची भजी करते, खूप छान होते अशा प्रकारे. आता ही आपण भाजू देऊया एक बाजू. हे बघा, असं एक बाजू झाली की आपण ह्याला पलटी करून घ्यायची. केळी असल्यामुळे आपण जर आतला भा-, भाग व्यवस्थित भाजला गेला पाहिजे, केळी ही नरम पडते, त्याच्यामुळे व्यवस्थित भाजून घ्यायची. हे बघा, भजी व्यवस्थित छान अशी भाजली गेली आहे आणि कलर पण सुरेख आलेला आहे. आता ही आपण काढून घ्यायची आणि चाळणीमध्ये निथळायला ठेवायची. हे बघा, अशा प्रकारे चाळणीत निथळायला ठेवायची. बाकीची पण मी अशीच काढून घेते अशा प्रकारे.
हे बघा, आता आपलं सर्व भजी काढून झालेली आहे. अगदी द-, दोन तीन केळी आणि दोन कांद्याचा वापर करून बघा अशी भरपूर अशी आपली भजी तयार होते. हे बघा मंडळी, अगदी तीन केळी वापरून आणि दोन कांदे वापरून बघा आपली अशी भरपूर भजी तयार होते आणि एकदम कुरकुरीत. आणि कसुरी मेथी घातली, ओवा आलं घातल्यामुळे अजून त्याला स्वाद येतो आणि सुगंध तर घरभर पसरलेला आहे. आणि कोथिंबीर बघा आपण नंतर अशी शेवटी टाकली ना कोथिंबीर दिसते पण ह्यामध्ये छान आणि खायला पण छान लागते. अशा छोट्या छोट्या टिप्स किंवा आपण लक्षात ठेवल्या ना तर आपले पदार्थ खरोखर खूप छान होतात. आणि तुम्ही अशा प्रकारे नक्की करून बघा ह्या पद्धतीमध्ये हे सर्व वापरून खरोखर खूप छान झालेली आहे आणि सुगंध पण भारी उठला, म्हणजे घरभर पसरलेला आहे. तर नक्की अशा प्रकारे हे बघा एकदम कुरकुरीत अशी भजी म-, मस्त अशी होते. हे बघा छान अशी आतून नरम वरून कुरकुरीत, केळी केळी असल्यामुळे ती आतून चांगली आणि असं जरा एकदम फास्ट गॅसवरती करायचं नाही, थोडंसं एकदा गरम तेल, तेल तापलं गेलं तर थोडंसं बारीक करून मग ही भजी काढून घ्यायची, जेणेकरून आतमधली जी केळी असतात ती पण व्यवस्थित शिजली जातात. तर अशा प्रकारे नक्की तुम्ही करा. हे बघा मंडळी, छान अशी आपली केळी आणि कांदा वापरून भजी करून दाखवलेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.